नमस्कार मंडळी, तर आज आपण सुंदर असा pouch बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे फॅब्रिक घेतले आहे. फॅ फॅब्रिकची उंची आहे दहा इंच आणि रुंदी आहे साडेसात इंच. बघा, अशा प्रकारे मी दोन फॅब्रिक घेतले आहेत. त्यातलं एक फॅब्रिक असे मधून इथं असं कट करून घ्यायचं. बघा मी कशा प्रकारे इथे कट केलं आहे. कटिंग हे करून घेतलं मी इथं बघा. आणि या दोन पार्टला आपल्याला इथं झिप अटॅच करायची आहे. हे असे उलटं याच्यावरती ठेवून आपल्याला अशी उलटं ही झिप याच्यावरती या फॅब्रिकवरती ठेवून आपल्याला अशी उलटी शिलाई मारून घ्यायची. बघा, फॅब्रिक सवचं त्याच्यावरती झीप उलटी ठेवली आहे, म्हणजे हे नंतरनं उलटं केल्यानंतर सवचं दिसतं. बघा अशा प्रकारे. अशाच प्रकारे दुसरं हे पार्ट आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे. झिप सवची आणि फॅब्रिक फॅब्रिकवरती झीप ही उलटी ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायची. बघा व्यवस्थितपणे शिलाई मारून घ्यायची. बघा शिलाई मारून आपण इथे घेतली आहे. यानंतर अशा प्रकारे ही उलटं केल्यानंतर दिसतंय. मग आपल्याला हे आतून अशा प्रकारे फोल्ड करून अजून एक दापटीप मारून घ्यायची याच्यावरती. बघा आतून आपण त्या फोल्ड केलेल्या फॅब्रिकवर दापटीप मारून घेतली. दोन्ही बाजून तसंच करायचं. बघा तुम्ही दुसऱ्या बाजूनेही आपण दापटीप मारून घेतली आहे. अशा प्रकारे फिनिशिंग ही बघा किती सुंदर दिसते. यानंतर जे आपण दुसरं फॅब्रिक घेतलं आहे ना, याच्यावरती असं एकावरती एक ठेवून द्यायचं. दोन्ही फॅब्रिक आतमध्ये अशा प्रकारे. आणि आपल्याला याला शिलाई करून घ्यायची आहे चारही बाजूनी. आपली चारही बाजूनी शिलाई होत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे याच्यासारखे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात, ते तुमच्यापासून मिस होणार नाहीत. बघा चारी बाजूनी आपण शिलाई करून घेतली. अशा प्रकारे चारी बाजून आपण शिलाई करून घेतली. एक्स्ट्राचे कापड अशा प्रकारे कट करून घेतले.
यानंतर आपल्याला इथे एक एक इंचचे असे बॉक्स तयार करायचे आहेत. बघा, शिलाई मारी ना तिथून ते शिलाईपासून वरती एक इंच अशा प्रकारे एक एक इंचचा आपल्याला बॉक्स तयार करायचे आहेत. चारही बाजूनी एक एक इंचचा आपण बॉक्स तयार करून घेतलेत. अशा प्रकारे चारही बाजून आपण बॉक्स तयार करून घेतले. यानंतर हे चारही बॉक्स आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे चारही बॉक्स आपण इथे कट करून घेणार आहोत. यानंतर अशा प्रकारे हे बॉक्स आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. पहा, हे अशा प्रकारे आपल्याला हा बॉक्स फोल्ड करायचा आहे आणि अशी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहा, तो बॉक्स आपल्याला असा फोल्ड करून अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मी डबल मारून घेत आहे जेणेकरून हे सिक्युअर राहील व्यवस्थितपणे. पहा, चारही बाजूचे बॉक्स आपल्याला अशाच प्रकारे शिलाई करून घ्यायची. चारही बॉक्स आपले इथे शिलाई मा करून तयार झालेले आहेत. बघा, आता अशा प्रकारे दिसतंय. आता आपण याला सवच करून घेऊ. अशा प्रकारे टर्न करून घ्या. बघा कशा प्रकारे दिसते आता आपला हा pouch.
पहा कसं काय दिसतोय आपला pouch. तुम्हाला हा pouch आवडला असेल किंवा हे व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा हा pouch कशा प्रकारे दिसतोय. याच्यासारखे सुंदर सुंदर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. जर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहू शकता. पहा, आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.